नमस्कार मैत्रिणींनो, येथे मी तांदूळजाची भाजी आणलेली आहे एक गड्डी, ती निवडून पण झालेली आहे. गोड खाऊन खूप कंटाळा आलाय, म्हटलं आज आज भाजीच खावी तांदूळजाची.
जीवनसत्व.
त्याच्यात खूप जीवनसत्व असतं आणि खूप छान लागते ही भाजी,
आरोग्यास.
आरोग्यासाठी खूप चांगली आहे. अधूनमधून खात जावं. मेथी तर आपण सारखंच खातो, पण तांदूळजा माठ हे आपण जास्त खात नाही, तर त्यासाठी मी आज इथे तांदूळजाची भाजी मला बाजारात मिळाली, मी आणली आणि निवडून स्वच्छ झालेली आहे, धुवून पण झालेले आहे. चला तर त्यासाठी साहित्य दाखवते मी. इथं थोडीशी मिरची घेतलेली आहे हिरवी, लसणाच्या सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. मीठ थोडंसं का टाकायचं आहे, कारण ह्या भाजीमध्ये क्षार क्षार खूप असतात, त्यामुळे मी थोडंसंच मीठ टाकणार आहे. बघा अशा प्रकारे चटणी करून घ्यायची आहे आपल्याला, लसूण मिरची आणि मिठाची. गॅसवर आता मी कढई ठेवलेली आहे. आता आपण भाजी करून घेणार आहोत आणि झटपट होती ही भाजी. तर तेल टाकल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये ती चटणी टाकून द्यायची आहे. तेल छानसं तापलेलं आहे. चला तर आता त्यामध्ये आपण एक चमचा भरून चटणी टाकून देऊया. इथे मी कांदा घालणार नाही, एवढंच करायचं आहे आणि भाजी टाकून द्यायची आहे. खूप लवकर होते ही भाजी. चला तर आता आपण हलवून घेऊया भाजी. गॅस आपल्याला मोठा करायचा नाही, बारीकच ठेवायचा आहे. अधूनमधून सारखा हलवून घ्यायचा आहे. बघा अशी झाली आहे आपली हिरवीगार भाजी. अजून एक मिनिट आपण असं ठेवून देणार आहोत. थोडंसं पाणी आहे त्यामध्ये. बघा पाणी आटलं, छान झालेली आहे भाजी. चला मी सर्व करून घेते. इथे मी भाकरीबरोबर भाजी खाणार आहे, भाकरी आणि भाजी. तुम्हाला जर माझी भाकरी भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.